गेल्या तीन चार दिवसांपासून पावसानं जोर पकडला असून ब्रह्मपुरी तालुक्यात संततधार पाऊस पडतोय. त्यामुळे ओढे, नाले आणि छोट्या नद्या पावसाच्या पाण्यामुळे तुडुंब भरून ओसंडून वाहत आहेत. त्यातच ब्रह्मपुरी वडसा रोडवरील भूती नाल्यावर नव्यानं तयार करण्यात आलेल्या रस्त्यावरून पावसाचं पाणी वाहत आहे. त्यामुळे ब्रह्मपुरी वडसा मार्ग बंद झालेला आहे. पूर परिस्थितीमध्ये कोणीही पाण्यातून जीवघेणा प्रवास करू नये असे स्पष्ट निर्देश प्रशासनाकडून केले असताना सुद्धा काही गरजू नागरिक जीव मुठीत घेऊन पाण्यातून जीवघेणा प्रवास करताय. त्यामुळे संभाव्य धोका लक्षात घेता जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. ब्रह्मपुरी वडसा राज्य महामार्ग तीनशे त्रेपन्न वर गेल्या दोन वर्षांपासून नवीन पुलाचं बांधकाम सुरू आहे. ते तात्काळ होईल असं नागरिकांना वाटत होतं, मात्र हे बांधकाम कासव गतीनं सुरू असल्यामुळे नवीन पुलाचं काम अपुरच आहे. तात्पुरत्या स्वरूपामध्ये बाजूने ब्रह्मपुरी ते वडसा मार्गावरील ये जा करणाऱ्या नागरिकांसाठी एक कच्चा रस्ता तयार करण्यात आलाय. मात्र पावसाचं पाणी आल्यानंतर भूती नाल्याच्या पाण्याच्या पातळीत वाढ होते आणि ते पाणी रस्त्यावरून वाहतं, त्यामुळे वाहतूक बंद होते. गेल्या दोन वर्षांपासून पावसाळ्याच्या दिवसात वडसा ब्रह्मपुरी बंद होत आहे. त्यामुळे सदर मार्गावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना कमालीचा त्रास सहन करावा लागतोय. नवीन पुलाचं बांधकाम ठेकेदारानं वेळेत करावं, जेणेकरून नागरिकांसाठी ते सोयीचं होईल अशी मागणी सामान्य नागरिकांकडून केली जाते.
नमस्कार, अ, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत. अ, सध्या मी ब्रह्मपुरी येथील अ, भूती नाल्यावर स्थित आहे. अ, गेल्या दोन तीन दिवसापासून सततधार पावसाने जोर बांधल्यामुळे आज अ, भूती नाल्याला अ, पूर आलेला आहे. अ, तत्पूर्वी गेल्या दोन वर्षापासून इथं पुलाचं निर्माण कार्य सुरू आहे. अ, अतिशय संथ गतीनं चालू आहे. दोन वर्ष झाला खूप अडचण आहे नागरिकांना जाण्या येण्याची. अ, त्याच्यासाठी हा बाहेरून एक रपटा बनवण्यात आलेला होता. आता गेल्या दोन तीन दिवसापासनं पावसाचा जोर वाढला, त्यामुळे आता याला अ, या रपट्यावरून पाणी वाहायला सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळे वडसा ते ब्रह्मपुरी अ, जो मार्ग आहे तीनशे त्रेपन्न डी आता हा अ, बंद झालेला आहे. तर काही स्थानिक नागरिक आहेत तर जे अ, बिलकुल नजीक राहतात शहराला लागून, जसे अ, नवेगाव असेल, कोथुर्णा असेल, सिर सुरबोडी असेल, अ, परसोडी असेल, झिलबोडी असेल, या गावातील नागरिकांसाठी शहराच्या दिशेनं खूप जवळचा हा मार्ग आहे. पण अ, सततच्या पावसामुळे आता रपट्यावरून पाणी वाहत आहे. अ, म्हणजे जो कच्चा रस्ता बनवलेला आहे, काही लोक आहेत ते जीव मुठीत घेऊन या ठिकाणून प्रवाससुद्धा करीत आहेत. पण अ, श- अ, प्रशासन अलर्ट करत आहे की कोणताही धोका न पत्करता प्रशासनाची विनंती आहे की कोणताही जीव मुठीत न घेता नागरिकांनी प्रवास करू नये. मात्र अ, वेळेचा अभाव म्हणा किंवा वेळेत पोहोचलो पाहिजे या निमित्तानं नागरिक स्वतःहून जीव धोक्यात घालून या ठिकाणून प्रवास करत आहेत. गेल्या दोन वर्षापासून सत सातत्यानं ह्या पुलासंदर्भात मागणी होत होती का हा अ, ज जलद गतीने बनवण्यात यावा. मात्र सदर कंत्राटदार हा नेहमीच संथ गतीने काम करत असल्यामुळे नेहमीच आरडाओरडा या ठिकाणी होत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी हा वडसा ते ब्रह्मपुरी जाणारा राष्ट्रीय मार्ग महामार्ग तीनशे त्रेपन्न डी आहेत. नागरिक आहेत काही, ते आपल्यासोबत अ, अ, इथून जाता येताना प्रवास करताना पाण्यातून दिसत आहेत. पाण्याचा ओढ नेमका आता वाढलेला आहे. काही वेळात पूर्णतः मार्ग बंद होऊ शकतो. मात्र जे चारचाकी वाहनं आहेत त्यांना अद्यापही पाण्याचा अंदाज नाही. काही वाहने आहेत ते या ठिकाणून वापस गेलेली आहेत. तर अ, हा जर मार्ग शक्य तेवढ्या लवकर आणि पुलाचं निर्माण कार्य पूर्ण झालं पाहिजे अशी नागरिकांची या ठिकाणी मागणी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रशांत डांगे, रिपब्लिकन पक्ष खोरीपाचा शहर अध्यक्ष तथा पत्रकार आणि एक सामान्य नागरिक म्हणून मला आज प्रशासनाला विचारायचं आहे की मागील दोन वर्षापासून ब्रह्मपुरी वडसा जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्या महामार्गावरील भूती नाल्या नजदीक जो पुलाचं बांधकाम सुरू आहे ते पूर्णपणे कासव गतीने सुरू आहे. मागच्या वर्षी आम्ही त्या गा कामाला गती यावी यासाठी आम्ही भर पावसाळ्यामध्ये आंदोलन केलं होतं. प्रशासनाला स प्रशासनाकडे आम्ही अर्ज विनंत्या केल्या होत्या की हा राष्ट्रीय महामार्गाचा जो का पुलाचं काम आहे हा लवकरात लवकर पूर्ण व्हावा. मात्र मागच्या वर्षीचाही पावसाळा गेला आणि मागच्या पा गेले पावसाळ्यामध्ये सुद्धा वडसा असेल, कुरखेडा असेल आणि त्या ब्रह्मपुरी तालुक्यातील परिसरातील अनेक गावाच्या नागरिकांचा आणि विद्यार्थ्यांचा ब्रह्मपुरीशी संपर्क तुटलेला होता. आणि कारण की ब्रह्मपुरी हे शैक्षणिक आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून नावाजलेले शहर आहे, त्यामुळे गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा कोरचीपासून इकडे लाखांदूरपासून असतील तर ते ब्रह्मपुरीला आरोग्याच्या आरोग्य आपल्या रुग्णा रुग्णाला ट्रीटमेंट देण्यासाठी ब्रह्मपुरीला येत असतात. त्याचबरोबर वडसापासून तर ब्रह्मपुरी तालुक्याच्या परिसरातील सर्व विद्यार्थी ब्रह्मपुरीमध्ये शिक्षणासाठी येत असतात. त्याही वेळेस विद्यार्थ्यांचं आणि अनेक रुग्णांना सेवा देता आली नाही किंवा त्यांना वेळेवर उपचार करता आलं नाही. त्या त्या काळामध्ये मला वाटते लाखांदूर येथील महिलासुद्धा दगावलेली होती. त्यावेळेस आम्ही आंदोलन केलं, प्रशासनाला ही बाब लक्षात आणून दिली, मात्र प्रशासनाने आणि जनप्रतिनिधींनी सुद्धा याच्याकडे दुर्लक्ष केलं. आज पावसाळा झुलू आणि याही पावसाळ्यामध्ये वडसा ब्रह्मपुरी वडसा भूती नाल्यावरील पुलाचं काम अपूर्ण राहिलेलं आहे, कासव गतीने सुरू आहे. तरी पण संबंधित प्रशासनाचे डोळे उघडत नाही आणि या भागातील लोकप्रतिनिधीसुद्धा वर्षभर काही करत नाही आणि पावसाळ्यामध्ये काम सुरू असतात तर त्या कालावधी थातूर मातूर चौकशी भेट देतात आणि मागणी करतात, ही एक शोकांतिका आहे. मग या परिस्थितीमध्ये त्या वडसा ब्रह्मपुरी मार्ग बंद आहे, एकीकडे इकडे अरेर नवरगावात आणि ब्रह्मपुरी मार्गावरील जो पुलाचं काम तोही अपूर्ण आहे, तोही पूर्णत्वास आलेला नाही. या दोन्ही परिसरातील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान हो नुकसान होत आहे. याला जबाबदार कोण हे मला प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना विचारायचं आहे. जर हा काम वेळेवर पूर्ण झाला असता तर विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान तर झालेच नसतं, त्याचबरोबर का ब्रह्मपुरी येथे तालुक्यातील स्तरावर जे कामं आहे त्या कामाला कामं करता आले असते. आरोग्याच्या दृष्टिकोनातून रुग्णांना इथे ट्रीटमेंटसुद्धा मिळालेली असते. मात्र प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधी सामान्य नागरिकांच्या प्रश्नाकडे लक्ष दिले नाही, ही शोकांतिका आहे. आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि हा दोन्ही बाजूने नालीचे बांधकाम सुरू आहे, पण ही चातुर्मातोर काम सुरू आहे. कुठे खोदतात, कुठे खोदत नाही, कुठे बांधतात, कुठे बांधत नाही. आणि ह्या ब्रह्मपुरीजवळील कुर्जा कॉर्नरमध्ये असलेला रोड तुम्हाला बघायला मिळत आहे. या याच्यासुद्धा मोठ्या प्रमाणात चिख चिखलाचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. नागरिकांना वाहतूक करताना त्यांच्या गाड्यांना त्यांनासुद्धा धोका निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर विद्यार्थी पायी जातात त्यावेळेस चार चाकी वाहन असतील, टू चाकी वाहन असतील, हे वेगाने नेत असल्यामुळे त्यांच्या शालेय गणवेशावर सुद्धा शिंतोडे उतरतात, त्यांचे हे होतात. याला जबाबदार कोण? माझी मागणी आहे की या संबंधित ठेकेदारावर कठोर कारवाई करावी, त्याला ब्लॅक लिस्टमध्ये टाकावं अशी माझी मागणी आहे.
स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी विनोद दोनाडकर, ब्रह्मपुरी.